नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हा मी घरगुती काढा बनवले बनवलेला आहे. तो सर्दी, खोकला, ताप यासाठी खूप उपयोगी आहे. खूप बनवायला पण खूप इझी आहे आणि बहुगुणी पण आहे. चला तर मी तुम्हाला ते कसं बनवायचं ते सांगते. मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये अद्रक किसून टाकलेले आहे. मी त्यासाठी काही पानं आणलेली झाडाची. हे सीताफळीचं आहे, पेरूचं आहे, हे लिंबूचं आहे, हे तुळशीचे आहेत, हे जांभळाचं आहे आणि हा आहे पुदिना. हे दोन मी लवंग घेतलेले आहेत आणि दालचिनी घेतलेली आहे. आता हे मी दोन तीन पानं दोन तीन दोन तीन पानं होती, मी ते त्याचे तुकडे केलेले आहेत. जी मोठी पानं होती त्याचे तुकडे केलेले आहेत. आता ते पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे सगळं सर्व पाला टाकून द्यायचं, सर्व साहित्य टाकून द्यायचं. हे गुळाचा खडा पण टाकायचा. हे चांगलं मिक्स करायचं. तो पाला चांगला शिजू द्यायचा, मग ते पाण्याचा कलर पण चेंज होतो नंतर. हे बघा, चांगलं उकळत आहे आणि त्याचा वास पण इतका छान येतो ना, खूपच चांगला येतो. आता हिवाळ्यामध्ये तर असं हे घ्यायलाच पाहिजे. हे बघा, पाला शिजलेला आहे. मी सकाळी हे चहा कॉफीच्या ऐवजी हेच घेते. मी चहा कॉफी घेतच नाही आणि असे ज्यूस वगैरेच घेत असते मी सकाळी. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मस्त काढा तयार झालेला आहे. त्यात लिंबू लिंबू पण टाकू शकता किंवा असंच पण घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you.